रायगड जिल्ह्यातील महाड पोलादपूर तालुक्यात मुसळधार पाऊस. हवामान खात्याच्या अंदाजानुसार रायगड जिल्ह्यामध्ये आज रेड अलर्ट सांगण्यात आला होता. आज सकाळपासून रायगड जिल्ह्यातील महाड पोलादपूर तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस पडत असून मागील काही दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. सकाळपासून जोरदार पडत असलेल्या पावसामुळे नद्या नाले दुथडी भरून वाहत असून नद्यांच्या पाणी पातळीमध्ये देखील वाढ झालेली आहे. तर पावसाचा जोर देखील कायम असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
रायगड जिल्ह्यामध्ये आज सकाळपासूनच मुसळधार पावसाने हजेरी लावलेली असून हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज रायगड जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आला होता. पावसाने सकाळपासून जोरदार हजेरी लावल्यामुळे अनेक दिवसापासून विश्रांती घेतलेल्या पावसाने पुन्हा हजेरी लावल्यामुळे जनजीवन हे विस्कळीत झाल्याचे चित्र आज पाहायला मिळत आहे. सकाळपासून पाऊस जोरात पडत असल्यामुळे महाड व पोलादपूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नद्या नाले दुथडी भरून वाहत आहेत. सावित्री नदी, काळ नदी या मुख्य नद्यांना देखील मोठ्या प्रमाणात पाणी आले असून पावसाचा जोर हा कायम असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत.